आई आई ग. अरे परमेश्वरा,
पाणी.
तू पाणीच पाज मला.
चहाही ठेवतो.
नको, साखर संपली आहे.
का पेन्शन नाही मिळाली वाटतं?
बघ की रे, दुसरी चक्कर माझी. ते म्हणले दाखला आणा तरच पेन्शन.
अगं मॅनेजरला भेटायचं, त्याला म्हणायचं नंतर देतो दाखला.
मॅनेजर क्लार्क सगळे एक सारखे, सगळ्यांचं टोकन नंबर एकच, तीन तेरा. तुला म्हटलं चल तर नाही, तुला टाइमच नाही. कुठे कुठे लक्ष द्यायचं रे मी? सकाळी तो लाईटमन आला होता, माझं डोकं खाल्लं.
का
का काय लाईट तोडणार होते ते. कशी बशी हातापाया पडले, त्याच्या हातावर वीस रुपये टेकवले आणि पाठवून दिला. तुला म्हटलं जाऊन साहेबांना भेटून ये तर तेही नाही.
अगं गेलो होतो साहेबाला भेटायला, पण तो भेटला नाही, त्याला मी काय करणार?
अरे जरा थांबायचं, वाट बघायची. बरं हे बघ, उद्या तू माझ्याबरोबर बँकेत चला.
ते येतो ग, पण उद्या आधी मला शंभर रुपये दे.
शंभर रुपये? तू आधी मला अर्ज दे.
तुला अर्ज कसला?
सगळ्यांना कसा अर्ज करत असतोस? अरे एकदा तरी मला अर्ज दे.
त्यापेक्षा मातोश्री मी साखर आणतो आणि तुम्हाला चहा देतो.
<laughs> आला मोठा. अरे चल ना. हा ते तिकडे.
हम्म.
हे बघ हे.
नमस्कार साहेब.
हा नमस्कार.
हा नमस्ते नमस्ते, बसा.
हा हा.
बस बस हा, बस. आओ साहेब, तुम्ही ते पेन्शनचं काय हवं काय म्हणाला होता तो?
अहो किती वेळा सांगितलं मी तुम्हाला, हयातीचा दाखला आणा म्हणून. तुम्ही जिवंत असल्याचा दाखला.
कशाला पाहिजे तो? जिवंत धडधाकट आहे ना ती. सकाळी दोन भाकऱ्या न्याहारी करून आली आहे.
अहो दोन खाल्ल्या काय आणि चार खाल्ल्या काय, तलाट्याचा दाखला आणा नाहीतर पेन्शन मिळणार नाही.
अरे देवा, आता तलाट्याकडे कशाला जायला सांगता हो? तिकडे जा या, तिथे पैसे लागणारच ना. आणि मी आहे ना, जिवंत आहे ना अजून.
अहो अशा जिवंत असण्याला काही किंमत नाही, कागदावर जिवंत पाहिजे. कागद आणा आणि मग पेन्शन घ्या.
म्हणजे माणूस जिवंत असणं हे तुमच्या दृष्टीनं महत्वाचं नाहीये, कागद महत्वाचा आहे.
हो.
धन्यवाद साहेब. हा चला दाखला आणू.
चल चल.
हम्म.
किती द्यायचे अण्णासाहेब?
द्या तीनशे रुपये द्या.
<laughs> काय दोनशे रुपये घ्या ना अण्णासाहेब.
अहो एका तुकड्यात गुंतगुंत होती, ते सगळं सरळ करून दिलंय.
अहो एवढ्यावरच झालंय का? पुढच्या वेळेस ऍडजस्ट करून देऊ की.
बरं द्या.
<laughs> येतो.
या.
चल.
अहो अण्णासाहेब, आमचं आमचं काम झालं असेल तर द्या ना. अहो, आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आलोय हो.
अरे हा, तुमचा हयातीचा दाखला नाही का?
हा.
द्या पंचवीस रुपये द्या.
हा?
पंचवीस रुपये काय म्हणून?
असंच द्या, खुशीनं द्या आपलं.
एक रुपयाचा कागद नाही, पंचवीस रुपये कसले मागता?
कागद रुपयाचाच आहे हो, पण ह्याच्यामुळे तुमच्या आईला वर्षभर पेन्शन मिळणार आहे.
म्हणजे काय? तिचा अधिकारच आहे तो. आणि दाखला देणं हे तुमचं कर्तव्य आहे.
ए?
आणि तुम्ही देणार नसाल तर तसं लिहून द्या, देत नाही म्हणून.
देतो ना, पाहिजे ते लिहून देतो. पण आता तुम्ही उद्या या, कारण आता जेवायची सुट्टी झालेली आहे. तुम्ही जेवला असाल हो, बसा. पण आता बसून उपयोग नाही, तालुक्याला मिटिंग आहे, जेवलो की लगेच निघणार आहे. असं करा, उद्याच या.
हा,
गबस रे मुकुंदा, थांब, तुम्ही नका लक्ष देऊ. हे पंचवीस घ्या, पण तुम्ही दाखला मला लवकर द्या. हा
नको, आता तुम्ही पन्नास दिले तरी नको. तुम्ही सापाच्या नादात बेडूक मारले, नको, तुम्ही उद्याच या.
उद्या का? अहो माझ्या आईचं वय झालंय, पाय दुखत असतो तिचा, येऊन जाऊन वीस रुपये लागतात मला रिक्षाचे.
तेच मी म्हणतोय ना, म्हणजे आजचे वीस, उद्याचे वीस, परवा मी नाही आलो त्याचे वीस, किती झाले? साठ. मी किती राजी कुशीने म्हणत होतो की द्या पंचवीस रुपये म्हणून. अहो पंधरा जरी दिले असते तरी काय हात आकडता घेतला असता मी.
मी कलेक्टरकडे तक्रार करीन तुमची.
चला ना, मी तिकडेच चाललोय, मी तुम्हाला घेऊन जातो. अहो मुकुंदराव, तुम्हाला देणे घेण्यातलं काही कळत नाही म्हणून तुम्ही मागे राहिलात. आता नारळ फोडला देवाला, वाटी सोडा, तुकडा तरी ठेवतो का नाही खोबऱ्याचा आपण?
ठेवतो.
हा, का ठेवतो? देव मागतो नाही. अहो रिवाज आहे का तिथंही भांडता?
हो भांडेन, देवाबरोबर सुद्धा भांडेन मी.
भांडा ना, देवाशी भांडा, पण तलाठ्याशी भांडू नका.
हे बघा,
चुप रे जरा, थांब ना. घ्या.
ऍडजस्ट करायला शिका जरा.
हा.
सांगा यांना. हा हा सांगा, नाव सांगा.
सुधाबाई पांडुरंगराव जगदाळे.
सुधाबाई
अंधाराचे जाळे होईल मोकळे आकाश.
हम्म, झालं मनासारखं? हा, तोडली लाईट, बसा आता अंधारात. मोठा गाणं म्हणते गाणं.
आई हा नारळ घे.
हे बघ मुकुंदा, मी काय म्हणते की
तू काही म्हणू नकोस, चूक एम एस सी बी वाल्यांची आहे, त्यांनी बिल जादा दिलंय. आपण काय म्हणून भरायचं? अंधारात तर अंधारात, मी नाही भरणार बिल. कंदील तर कंदील, काय फरक नाही पडत. म्हणजे चूक त्यांची आणि निष्कारण भुर्दंड जनतेला.
अरे पाच पन्नास टेकवायचे, आशा असते माणसाला, आशानं कामं होतात.
का गव्हर्नमेंट काय पगार देत नाही काय त्यांना? या असल्या आपल्या खतपाणी घालण्याच्या प्रवृत्तीमुळेच भ्रष्टाचार वाढीला लागलाय आई. ते काही नाही, मी उद्या त्या साहेबाला भेटतो. आजही मी भेटायला गेलो होतो पण तो भेटला नाही. उद्या पुन्हा भेटीन.
भेट रे बाबा भेट. एकदा एखादं खूळ तुझ्या डोसक्यात शिरलं ना तर निघणं मुश्किल.
कर काहीतरी कर.
तू अंधारात स्वयंपाकाचे प्रयोग कर.
हा सांगतोय मोठा.
सकपाल साहेब, आमच्या घरातला अंधार दूर झाला.
हम्म, वा वा.
हे घ्या प्रेम.
पण कचरू, मागच्या वेळेला याच गोष्टीला तू जिवाळा म्हणला होतास.
काय बरोबर आहे हो, तेव्हा पाकिट जरा कमी होत, आता जरा जास्त आहे, म्हणून that is called प्रेम.
खरंच तुमच्यापासून शिकण्यासारखं खूप आहे.
तुम्हाला तरी कळलं ना, बस झालं.
अहो लोक याच गोष्टीला लाच म्हणतात, पण तुम्ही लाच देताना जिवाळा घ्या म्हणतात, प्रेम घ्या म्हणतात.
होय ना?
Great, really great.
काय लाच हा शब्दच साला खोटा आहे.
खरंच तुमच्यासारखा माणूस पाहिजे. अहो कसली भीतीच नाही हो. पर मीटर काय म्हणतो, जास्त फिरत नाही ना? हा
बिल एकदम नॉर्मल आलंय. तुमची कृपा. किती आलं असेल? चाळीस रुपये रात्रभर जागरण करून सुद्धा.
<laughs>
दोन गिरायक देऊ काय जमून?
द्या की, पण माणसं विश्वासातली पाहिजेत. हा
सोडा हो, आपली गॅरंटी आहे ना. आकडं टाकून लाईट घेऊ.
घ्या की, पण आमच्या स्टाफचं बी बघा, आदनं मधनं पाच पन्नास टेकवायचे.
अरे मग मी कशाला, त्याची काळजी करू नका.
नाही नाही, भेटणार आहे मी सकपाळ साहेबांना.
हो थांबा थांबा, कुठे चालला तुम्ही? भेटत नाही तुम्हाला. हो थांबा थांबा.
याला काय अर्थ आहे साहेब? मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं मला बिल जास्त आलंय, तरी लाईट का कट केली?
काय झालं? तुम्हाला म्हणलं होतं ना मी की आलं तेवढं बिल भरा म्हणून, मग बघू.
अहो भरा म्हणजे काय, दोन बल्बचे बाराशे रुपये बिल आलंय, कोण भरणार?
अहो तुम्ही दुसरं कुणाला तरी लाईट देत असाल, आम्ही काय बघायला आलो?
याला काय अर्थ आहे या बोलण्याला? अंदाधुंदी सगळी. मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडे जाईन.
अरे मुकुंदा, शांत हो, शांत शांत हो. माझं जर ऐकून घे तू. साहेब चांगले आहेत, माझा मित्र आहे, माझ्या घराजवळ राहतो. काय साहेबांना प्रेम दे, जिव्हाळा दे, सगळं काय बरोबर होईल, बिल एकदम कमी होईल. आता माझंच घे ना, घरी चार बल्ब, दोन ट्यूब, इस्त्री, मिक्सर, बिल किती? चाळीस रुपये. का?
का
जिवाळा, प्रेम दे, तुझं पण होणार.
म्हणजे
आता म्हणजे चल तुला सांगतो, साहेब माझा मित्र आहे, जरा सांभाळून घ्या. हा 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 तुझ्या तोंडावर काय आता बोल.
याला काय अर्थ आहे यार? तू काय म्हणला रे, जिवाळा द्यायचा?
अरे अरे जिवाळा म्हणजे नोटा, नोटा म्हणजे काय, नोटांचं पाकिट देतो ना, म्हणून तर माझं बिल तुला माहिती आहे चाळीस साठ ऐंशीच्या रेंज मध्ये राहतं, म्हणजे जाग्यावरच अडीचशेचा फायदा.
मग आपण जिवाळाच देतोय ना त्यांना. आ हा
हा मग तेच तर साला आपली मिळकत. काय माहिती का तुझा प्रॉब्लेम आहे, तू साला हाय हुशार, पण अडाणीचा अडाणीच राहिला साला.
हा.